नमस्कार, Smitus Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारा गरम मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा मसाला असेल ना, दुसऱ्या कुठल्याच मसाल्याची गरज पडत नाही. इतका भारी लागतो ना हा, तुम्हाला सांगते. कुठल्या पण भाजीत वापरा, अगदी चव जबरदस्तच होणार. कारण खूप वर्षापासून माझी आई याच पद्धतीने मसाला तयार करते. मात्र तिचं प्रमाण थोडं जास्तीचं असतं, म्हणजे ती 1 किलोचा मसाला तयार करते. आईची अगदी परफेक्ट रेसिपी आहे ही. याचा रंग खूप भारी येतो, चव पण मस्त लागते, सुगंध अगदी जबरदस्त येतो. वर्ष काय 2 वर्ष देखील तुम्ही आरामात हा वापरू शकता, एवढा टिकतो हा. फक्त स्टोअर करताना व्यवस्थित आपल्याला काळजी घ्यायची आहे. आज जो मी मसाला तयार करते, एकूण 750 ग्रॅम तयार मसाला होतो. एवढ्या प्रमाणात मी सगळे खडे मसाले घेतलेत, म्हणजेच एकूण 3 पावशेर तयार मसाला होतो. तुम्हाला जर कमी प्रमाणात बनवायचा असेल तर, म्हणजे अर्धा किलोचा तयार करायचा असेल तर त्यासाठी कसं माप घ्यावं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आज मी 3 पावशेर मसाला तयार मसाला होईल हे ह्या प्रमाणात मी खडे मसाले घेतलेत, म्हणजे एकूण 15-15 ग्रॅम घेतलेत आणि धने, खोबरं, खसखस हे त्या मापानुसार जास्तीचं घेतलंय. आता तुम्हाला जर अर्धा किलो मसाला तयार पाहिजे असेल तर तुम्ही 10-10 ग्रॅम खडे मसाले घेऊन धने, खोबरं, खसखस हे मापात कमी करू शकता. किंवा मग तुम्हाला फक्त पावशेरच मसाला तयार करायचा असेल तर त्यासाठी 5-5 ग्रॅम खडे मसाले घेऊन धने, खोबरं, खसखस त्या मापात तुम्ही कमी करून वापरू शकता. म्हणजे हव्या त्या प्रमाणात आजचा मसाला तुम्ही घरीच तयार करू शकता. खूप चवीला जबरदस्त हा मसाला बनवून तयार होतो. रेसिपी एकदम सोपी आणि सुटसुटीत करून सांगितली, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला करूया वर्षभर टिकणारा गरम मसाला. दालचिनी घेतली मी 15 ग्रॅम, लवंग घेतले 15 ग्रॅम, नाकेश्वर घेतले 15 ग्रॅम, साधे जिरं घेतले 15 ग्रॅम, शहा जिरे 15 ग्रॅम, काळी मिरी घेतली 15 ग्रॅम. आता पुढचे मसाले बघूयात आपण. हिंग घेतलाय मी, खडा हिंग वापरलाय, डबीचा किंवा पावडरचा हिंग नाही वापरायचा आपल्याला, याला वास खूप छान असतो, तो देखील 15 ग्रॅम घेतलाय. रामपत्री म्हणजेच आमच्याकडे बाजा म्हणतात, ते देखील 15 ग्रॅम घेतले. मसाला वेलची 15 ग्रॅम, जावेत्री म्हणजे जायपत्री 15 ग्रॅम, स्टारफूल 15 ग्रॅम, हिरवी वेलची 15 ग्रॅम, जायफळ 15 ग्रॅम, सुंठ 15 ग्रॅम. आता हे सगळं जिन्नस कडक येतं, जसं हिंग, जायफळ आणि सुंठ, याला मिक्सरला बारीक करणार आहे मी मसाला. त्यासाठी याला आपल्याला आधी बारीक टेचून घ्यावा लागेल, म्हणजे मिक्सरला बारीक पूड करायला सोपं पडणार आहे. पुढचे मसाले बघूयात आपण. आता याच्यात बडीशोप घेतली 15 ग्रॅम, तिला स्वच्छ निवडून घ्यायची आपल्याला. त्याच्यात बारीक रवा किंवा खडे काही असतील, काड्या असतील, त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. खसखस घेतली एकूण 50 ग्रॅम. सगळे जिन्नस आपण 15-15 ग्रॅम वापरली. ठराविक गोष्टी जसं खसखस, धने आणि खोबरं हेच आपण जास्तीचं वापरतोय. खसखस घेतली 50 ग्रॅम, धने घेतले पावशेरभर म्हणजे 250 ग्रॅम घेतले. त्याला देखील आपण स्वच्छ निवडून घ्यायचे, गाळून घ्यायचे. आता दगडफूल घेतले 15 ग्रॅम, तमालपत्र देखील 15 ग्रॅम घेतले, म्हणजे तेजपान 15 ग्रॅम. आता खोबरं घेतले मी 250 ग्रॅम. खोबरं घेताना असं पांढरं शुभ्र घ्यायचं आहे, काळी पाट असलेलं खोबरं घ्यायचं आहे, राजापुरी खोबरं देखील म्हणतात त्याला. आणि धने घेताना आपल्याला इंदुरी धने घ्यायचे, त्यांची चव खूप छान येते. ह्या 2-3 गोष्टींची काळजी घेतली ना खूप छान परफेक्ट असा मसाला बनवून तयार होतो आपला. आता ह्या बाकी जिन्नस मी टेचून घेणार आहे आणि खोबऱ्याचा बारीक किस तयार करून घेणार आहे. आता जायफळचे बारीक तुकडे करून घेतले, तुम्ही पाहू शकता. असं केल्याने मिक्सरला बारीक करताना खूप सोपं पडणार आहे, एकसारखं बारीक पूड तयार होणार आहे सगळ्या मसाल्यांची. सुंठ देखील बारीक टेचून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारखे तुकडे करून त्याला असं मोकळं करून घ्यायचं आहे. सगळा मसाला मी कॅरीबॅगमध्ये पॅकिंग असतानाच उन्हात ठेवला होता. तुम्ही हवं तर उन्हाची सोय नसेल तर फक्त गरम कढईवर कढई गरम करून 1-2 मिनिटासाठी फक्त गरम करून घ्यायचा आहे. असं तेल टाकून वगैरे भाजत नाही आई माझी, तिचा खूप छान मसाला असतो. फक्त गरम करून घ्यायचा आहे. जर गरम करायचा नसेल तर तुम्ही फक्त उन्हात कडकडीत वाळवा, म्हणजे बारीक पूड तयार करायला आपल्याला छान सोपं पडतं. आता ह्या पद्धतीने आपले हे जे कडक मसाले होते ते टेचून झालेत. आता खोबरं हे देखील आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला बारीक करताना सोपं पडणार आहे. सगळं असा बारीक किस तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हवं तर बारीक तुकडे देखील करू शकता, पण मला खोबऱ्याचा किस करणं सोपं पडतं. आता मिक्सरच्या भांड्यात, छोट्या भांड्यात मी ही पावडर करणार आहे. खूप छान बारीक पूड तयार होते छोट्या भांड्यामध्ये. आता सगळे जे वस्तू वापरणार आहेत आपण त्या सगळ्या कोरड्या असाव्यात. भांडं, परात, चाळण वगैरे काय जे जे काही वस्तू वापरणार आहेत त्यांना पाणी नको. आता मिक्सरला बारीक करताना आपल्याला जे कडक मसाले होते, खडे मसाले, त्याच्यात आपल्याला तमालपत्र आणि दगडफूल हे थोडं थोडं प्रमाणात टाकून बारीक करून घ्यायचं आहे. कारण तमालपत्र आणि दगडफूल येतं ते असं बारीक होत नाही, त्याची पूड होत नाही बारीक, खूप त्रास देतं ते करायला. त्यामुळे त्याला जर अशा कडक मसाल्यांमध्ये आपण थोडं थोडं प्रमाणात टाकलं तर खूप छान बारीक पूड तयार होते. अजिबात जाड कणी त्याची राहत नाही किंवा असं रबरासारखं होतं, ते बारीक होत नाही लवकर. ह्या पद्धतीने आपण जर सगळ्या मसाल्यांमध्ये टप्प्याटप्प्याने थोडं थोडं जर त्याला वापरून घेतलं तर खूप छान बारीक पूड तयार होणार आहे. असा पटकन मसाला बारीक तयार होतो. खूप छान अशी बारीक पूड तयार करायची आपल्याला आणि चाळून देखील घ्यायची आपल्याला. सगळं चाळणं खूप गरजेचं आहे, कारण जी बारीक वरती कणी राहणार आहे तिला परत आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची. वरती राहिलेली कणी वापरात आणायची आपल्याला, वाया नाही घालवायची. असं चाळून घेतल्यामुळे एकजीव मसाला पण होतो, एकसारखा मिक्स पण होतो आणि छान असं बारीक कणी निघून बारीक पावडर त्याची तयार होते. या पद्धतीने जे वरती पूड निघणार आहे ती परत मिक्सरला बारीक करते मी. तुम्ही पाहू शकता चाळण जास्त बारीक नाही घेतली, रेग्युलर गव्हाचं पीठ वापरतो ना ती चाळण घेतली, म्हणजे अगदी बारीक रवा येतो ना 0 नंबरचा, त्या रव्याची चाळण येते, त्याने छान असं टेक्चर येतं. मस्त पावडर अशी दळून झाली. छोट्या भांड्यात जर केलं ना खूप छान पावडर होते. तुम्ही जर डंकावर करत असणार तर खूपच छान. मी घरीच मिक्सरला बारीक करते, छान होतं मिक्सरला माझ्या.
आता खोबरं देखील बारीक किसलं होतं, त्यामुळे ते असं पटकन बारीक होतं. ते देखील मी सगळ्या शेवटी खोबरं बारीक केले. त्याला तेलकटपणा असतो खसखस आणि खोबऱ्याला, त्यामुळे हे मिक्सरचं भांडं जरा चिवट होतं म्हणून त्याला सगळ्या शेवटी केली. आणि ह्या खड्या मसाल्यांच्या पावडरमध्ये आपल्याला खोबरं आता मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता हा सगळा कोरडा मसाला आपण मिक्स करून घेतला. आता याला परत मिक्सरला सगळा मसाला मिक्स करून परत एक एक पल्स फिरून घ्यायचा आहे, कारण सगळं एकजीव होणार आहे. हाताने किती केलं तर असं एकसारखं होणार नाही, कारण आपण सगळे मसाले हे वेगवेगळे केले, धने वेगळे केलेत, खसखस खोबरं वेगळं केले बारीक, किंवा खडे मसाले वेगळे बारीक केलेत. आता एकजीव करण्यासाठी आपल्याला मिक्सरला एक एक फेर फिरून घ्यायचा आहे, म्हणजे एकजीव सगळा मसाला तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता सगळा फायनल मसाला झाल्यानंतर खूप त्याचा कलर असा छान आला आहे डार्क, कारण खोबरं आणि खसखस याच्यामध्ये थोडंफार तेल हे असतंच, त्यामुळे त्याला छान असा तेल सुटून असा ओलसर देखील झाला आहे आणि खूप छान टेक्स्चर आलेलं आहे मसाल्याचं. घरभर खूप छान असा सुगंध पसरला आहे मसाल्याचा. खूप असा परफेक्ट चवीचा हा मसाला बनवून तयार झाला आहे आपला. मस्त अशी आपली मसाल्याची पावडर तयार झाली. वर्ष काय 2 वर्ष देखील आरामात टिकतो. सुगंध अजिबात चेंज होत नाही. किंवा फक्त ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत ना त्या जर तुम्ही वापरल्या तर अगदी परफेक्ट मसाला तुम्ही घरीच तयार करू शकता. बाजारात जी मसाला पावडर मिळते ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चवीला अप्रतिम हा मसाला घरच्या घरीच आपण बनवू शकतो.
अगदी प्रमाणबद्ध मापात सगळे मसाले घेतल्यामुळे परफेक्ट असा मसाला बनवून आपला तयार झाला आहे. माझी आई 1 किलो मापात मसाला तयार करते, त्याच मसाल्यांमध्ये मी माप कमी करून 3 पावशेर मसाला तयार केला आहे. तुम्ही देखील हवं तर अर्धा किलो किंवा पावशेर असा परफेक्ट असा मसाला तयार करू शकता. ते देखील कसं करायचं मी व्हिडिओमध्ये सांगितलंय. फक्त ज्या टिप्स सांगितल्या आहेत ना त्या तुम्ही फॉलो करा. अगदी परफेक्ट असा मसाला तुमचा बनवून तयार होणार आहे. नॉनव्हेज, बिर्याणी कुठल्याही प्रकारच्या भाज्या असू द्यात, खूप चवीला अप्रतिम होतात. इतका चविष्ट असा मसाला आपण घरीच तयार करू शकतो. कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास यावर्षी देखील तुम्ही ह्या पद्धतीने गरम मसाला तयार करून बघा आणि मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर नक्की करा. धन्यवाद.